हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर मी आज जाणार आहे केंद्रामध्ये आणि स्वामीचरणी प्रार्थना करेल की तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदात आणि सुखदायी जावो. आणि आज रविवार आहे आणि रविवारची माझ्या एका दुसऱ्या ठिकाणी मी रेग्युलर जाते तिथे मी केंद्रात जाणार नाही आहे, दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर तिथे मी आज नैवेद्य घेऊन जाणार आहे, म्हणून माझा किती पसारा पडला आहे तुम्ही बघू शकता. इतकी घाईघाई चालली आहे कारण का 10 वाजता मला डॉट तिथे पोचायचं आहे आणि 10:30ची आरती असते. तर इथे मी सगळं सामान मला ॲक्च्युली लक्षात राहणार नाही की काय मी मला काय काय बनवायचं, कोणत्या भाज्या, सगळ्या भाज्या काढून ठेवल्या होत्या. कुकर लावायचा होता म्हणून सगळी भांडी काढून ठेवली होती आणि सगळा ओट्याभर पसारा झाला होता. आणि नैवेद्य बोललं की आपण फक्त डाळ भात भाजी चपाती असंच काही घेऊन जात नाही ना. तर इथे मला 2-3 भाज्या बनवायच्या होत्या आणि गोडामध्ये हे बनवायचं होतं, आमरस बनवायचं होतं, पुऱ्या बनवायच्या होत्या आणि कांदा भजी पापड वगैरे सगळं तळायचं होतं. त्याच्यामुळे माझी जाम घाईघाई झाली फटाफट. आणि मी भाजी मेथीची भाजी वगैरे बनवायची तर मी काल रात्रीच ती साफ वगैरे करून ठेवली होती. पण काय बोलतात, ऐन टायमाला कापायचं वगैरे सगळं असतं ना, तेव्हा घाई होतेच होते. तर मी पहिला कोबीची भाजी चणा डाळ टाकून ती बनवून घेतली. कुकर लावला होता. कुकर लावल्याच्या नंतर मी डाळ वगैरे फोडणीला घालून गेली. कुकरमध्ये मी चवळीची भाजी कडधान्याची आणि डाळ लावली होती, तर त्याला मी फोडणी वगैरे करून घेतलेली आहे. आणि इथे मी कांदा भजी बनवते. आता माझ्या भाज्या वगैरे सगळ्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे, डाळ झालेल्या आहेत आणि आता भजी पापड आणि पुऱ्या वगैरे राहिल्या आहेत. अजून मला आमरस बनवायचा होता, तर त्याची पण मी काहीच तयारी केलेली नव्हती. फक्त आंबे बाहेर काढून ठेवलेले आणि पाण्यात घालून ठेवले होते. तर मी ते भजी वगैरे पटापट तळून घेतले. आणि मी कालच फेण्या बनवल्या होत्या, तुम्हाला माहिती आहे, मी त्याची रेसिपी पण दाखवली होती. तर त्या फेण्या मी इथे आज मी पहिल्यांदाच ॲक्च्युली पहिलंच केल्या होत्या ना. म्हणजे आता उडदाचे पापड असं बोलतात की उडदाचे पापड ना नैवेद्यामध्ये ठेवत नाहीत. स्वामींचा जेव्हा आपण ताट भरतो ना नैवेद्याचा, त्याच्यामध्ये उडदाचे पापड ठेवत नाही. मग मी बोलली चला अनायसे माझ्याकडे मी बनवले आहेत ना फेण्या, तर आता मला ते हे चांगलेच, म्हणजे मी खूप खुश झाली की माझा पहिला पदार्थ मी बनवलेला आहे आणि आता मी तो स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तर मी इथे पुऱ्या वगैरे पण झाल्या, माझ्या भजी पण तळून झालेल्या आहेत आणि ते फेण्या पण काढलेल्या आहेत मी. तर इथे पुऱ्या वगैरे झाल्याच्यानंतर मी फटाफट फक्त आमरस बनवायचं बाकी आहे, ते मी बनवून घेणार. आणि पहिला घरातला पूजा वगैरे झालेले, मिस्टर पूजा करते तिथे पाठीमागे, त्यांची पूजा झाली की त्यांना पहिला मी नैवेद्य भरून देणार आहे. घरात नैवेद्य दाखवला एकदा की मला टेन्शन राहणार नाही. मग मी केंद्रात निघून गेली, मला किती पण उशीर झाला तरी चालेल की असं रुक लागणार नाही पाठीमागे की मला घरात पण नैवेद्य दाखवायचं आहे करून. तर मी इथे एवढं झाल्याच्यानंतर घरात पहिला नैवेद्याचा ताट वगैरे भरेल आणि मग डब्बा वगैरे माझं केंद्रात घेऊन जायचं आहे ते मी भरणार आहे. तर इथे माझी पूजा वगैरे झालेली आहे पूर्ण मस्तपैकी छान अशी, आणि माझ्या घरच्या देवांना नैवेद्यसुद्धा झालेला आहे. तर मी ते हा हे भरलेला आहे, पूर्ण डब्बा भरलेला आहे, मला केंद्रात घेऊन जायचं आहे. आणि इथे फळं घेतलेली आहेत मी, आंबा आणि केळी घेतलेली आहे. इथे पानाचा विडा लागतो, तिथे पानाचा विडा पण घेतला आहे, हार वगैरे घेतलेले आहेत आणि असे मी डब्बा पूर्ण भरून घेतलेला आहे. तर माझी आता जायची तयारी चाललेली आहे. जवळजवळ 9:45 वाजून गेले होते. अगदी जवळच आहे, रिक्षाने एकदम मी 10 मिनटात पोचून जाईल. तर माझी ती तयारी चाललेली आहे, सगळं मी भरून घेते व्यवस्थित. आणि ऐन टायमाला काय झालं, मी ते करता करता माझ्या लक्षात आलं की मी माझं काय राहिलं, अजून काय राहिलं आहे. तेव्हा ऐन टायमाला नशीब मी निघून गेली नाही आणि नंतर माझ्या लक्षात आलं मी चटपटीत असं लोणचं कसं विसरली. तर मी लोणचं पण मग डब्यामध्ये भरून घेतलं, एका एका छोट्याशा वाटीमध्ये काढून डबा परत खोलला सगळा आणि मग त्याच्यामध्ये मी भरून वगैरे घेतलेलं आहे. आणि जाताना परत मग नित्यसेवेचं पुस्तक वगैरे लागतं, तर ते म्हणजे तिथे खूप आरत्या वगैरे होतात, तर नित्यसेवेचं पुस्तक केंद्रामध्ये जाताना घेऊन जावंच लागतं, कारण का त्यामध्ये भरपूर असे स्तोत्र वगैरे असतात, ते बोलायचे असतात ना, त्याच्यासाठी. तर माझी इथेच खूप घाई गडबड चाललेली आहे, कारण का जवळजवळ 10ला फक्त 10 मिनटं होते आणि मी पोचेल की नाही, बरोबर टायमात पोचेल की नाही. आणि ॲक्च्युली केंद्र पण जरा चेंज झालेलं आहे. पहिला त्याच ठिकाणी म्हणजे एरिया तोच आहे, पण मंदिरामध्ये होतं. आता मंदिरामध्ये न घेता त्या लोकांनी एक जागा घेतलेली आहे. म्हणजे असं तिकडचे जे सेवेकरी आहेत त्या केंद्रामध्ये सेवेकरी त्यांनी जागा चेंज केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी लोणचं भरते डब्यामध्ये. तर तिथे जागा चेंज केलेली आहे ते सेवेकऱ्यांना, तर तिकडे आता ते शिफ्ट झालेले आहेत. तर मला हे तिकडच्या केंद्राचं काहीच माहीत नव्हतं. तर ते बोलले की तुम्ही म्हणून जरा लवकर या, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल, तो फोनवरती विचारा, अगदी बाजूलाच आहे. तर मी आले की ठीक आहे म्हणून. तर इथे मिस्टर पण तयार झालेले आहेत, कारण का रविवार असल्यामुळे काय होतं, केंद्रामध्ये जाऊन आरती घेणं खूप बोलतात ना भाग्याचं काम बोलतात ना, की मग बाबा आम्हाला जोड्यानी आरती करायला मिळाली आज. नाहीतर हे एरवी ना गुरुवारी, मंगळवारी आणि शनिवारी इतर 4 केंद्र आहेत. माझ्या इथे 4 केंद्र आहेत. तर तिथे ना ह्या ठिकाणी असतं आणि रविवारी आज मी जाते त्या केंद्रामध्ये रविवारची असते सेवा. तर मी आता जाते, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बोलते आणि मी निघते आता. आणि माझ्याबरोबर माझे मिस्टरसुद्धा येत आहेत. तर आता मी इथे केंद्रामध्ये आलेली आहे. काय नशीब माझं, मी लवकर बरोबर 10 वाजता पोचली. आणि ते जे केंद्र चेंज झालेले आहे ते मंदिरामध्ये नसून एक जागा घेतली, तिथे आम्ही आलो. आणि ते लोक तयारीच करत होते सगळं. तर मला बोलले तुम्ही ताटात नैवेद्य वगैरे भरून घ्या. तर मी ते नैवेद्य वगैरे भरून घेतलेले आहे. त्या ताई तिथे असतात जे आपल्याला पूजा सांगतात, आरती कशी धरायची सगळं त्या तयारी करत असतात ना. त्यांनी तिथे मंडल वगैरे करून सगळे नैवेद्य वगैरे भरून घेतलेलं आहे. आणि मी माझ्या लक्षातच नाही की मी फळं पण आणलेत, ती फळं द्यायची आहेत. भरपूर म्हणजे तिथे एक भरपूर सेवेकरी काय नाही काहीतरी छोटं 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 असं प्रसाद आणत असतात आणि मग ते सगळं नंतर आरती वगैरे झाल्याच्यानंतर वाटत असतात. तर इथे त्या मंदिरातून हा फोटो आणला, इथे नसतो तो, मंदिरामध्ये असतो ना, कायम मंदिरामध्येच असतो तो.
तर तो मंदिरातून ह्या ठिकाणी फोटो घेऊन आले आणि व्यवस्थित आता पुसून वगैरे त्याला हार वगैरे घालून मग आरती चालू करणार. तर इथे पहिला आरती करायच्या अगोदर ना हळद कुंकू लावून घ्यायचं असतं स्त्रियांनी आणि पुरुषांनी गंध लावून घ्यायचं असतं. आता इथे पुसून वगैरे घेतलेलं आहे, सगळ्यांना पुष्पांजली देत आहेत आणि मग हार वगैरे माझे मिस्टरांनी तिथे हार वगैरे घालायचा खूप प्रयत्न करते, कारण का ॲडजस्ट करणं खूप कठीण झालं होतं. तर मग त्या एक तिथे दादा आहे सेवेकरी दादा, त्यांनी हेल्प वगैरे करून ते हार वगैरे फोटोला लावून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर मग आमची आरती वगैरे चालू झालेली आहे. मी ॲक्च्युली आरतीचा आवाज देणार होती, पण तिथे ना खूप बिल्डिंगच्या बाजूला काम चाललेलं आहे, तर ते खूप आवाज होत होतं. इथे त्या छान त्या ताईंनी हे पण दिलेलं, मार्गदर्शन पण केलेलं की अमावस्याचे तोडगे वगैरे सांगितलेले आहेत. म्हणजे आम्ही जे करतो घरामध्ये ते कसं करायचं, काय करायचं, प्रत्येक टायमाला जेव्हा आम्ही जातो तेव्हा प्रत्येक टायमाला ती लोकं सांगतात. तर ते ते सांगते छान, पण मी ते आवाज त्याचा कट केला आहे, कारण का खूप बिल्डिंगचा आवाज येत होता. आणि इथे त्या ताई बघ आता सांगतायत की चंद्रकोर आकारामध्येच तुम्हाला स्वामींची आरती ओवाळायची आहे.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर इथे सगळे आमच्या आरती वगैरे झाले आणि बघा किती भरपूर जण भरपूर प्रकारचा वेगवेगळा प्रसाद आणतात. इथे सगळं श्री स्वामी समर्थ नामाचा जप चाललेला आहे. खूप छान, खूप मस्त वाटत होतं. ॲक्च्युली आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत असतो ना, तेव्हाच इतकं भरून येत असतं की मन एकदम प्रसन्न होऊन जातो. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की ह्या ताई ज्या आहेत ना, त्या दुसऱ्या केंद्राची मी ते जिथे रेग्युलर जाते ना त्या केंद्रातून आलेल्या आहेत तिथे मार्गदर्शन करायला. तर ते ते मार्गदर्शन करतात, म्हणजे बरेच चांगले चांगले खूप छान छान अनुभव सांगतात प्रत्येकांचे आणि तोडगे सांगत असतात. तर इथे तेच ते त्यांचं ते काम करतायत मार्गदर्शन करण्याचा. इथे तुम्हाला केंद्रातल्या ज्या पण वस्तू पाहिजे आहेत ते एकदम छोट्याच्या छोटी किंवा मोठ्याच्या मोठी, अगदी स्वामींच्या फोटोपर्यंत. तर मी इथे माळ आणि गोमूत्र घेतलेलं आहे, तर ते सगळं मी आता घेऊन घरी आलो.
आम्ही आता आलो आणि आता वाजलेत 12. सगळं झालं वगैरे तर आहे, मस्त छान पूजा झाली, छान आरती झाली, नैवेद्य पण चांगल्या प्रकारे दाखवून घेतलेला. खूप मस्त वाटलं आणि खूप सगळं व्यवस्थित पार पडलं, खूप छान झालं सगळं. हा पानाचा विडा असतो, पानाचा विडा पण ठेवायला लागतो. हा पानाचा विडा घरातल्या पुरुषांनी खायचा असतो, म्हणजे हा आता पानाचा विडा म्हणजे मिस्टर खातील. तर आता हा फ्रीजमध्ये ठेवते आणि बाकी सगळं जे आटपून ठेवते. प्रसाद पण जो दाखवतो आपण तो प्रसाद फक्त घरातलीच लोकं खायचं, बाकी बाहेर कोणाला द्यायचं नाही. म्हणजे कोणी असू दे, कोण येत असेल किंवा आपल्या घरामध्ये एक अजून कोण असेल ना, आपले सासू सासरे किंवा आपला परिवार असतो ना, त्यांनीच खायचा असतो आणि बाकी कोणाला द्यायचं नसतो तो बाहेर पण. तर मग मी आता हे सगळं आटपते, पहिला नैवेद्य वगैरे काढून ठेवते आणि पहिला मी चहा घेते, <laughs> चहा बनवणार आहे तर चहा घेते आणि मग बाकी पुढची कामं. चला तर.
हे नित्यसेवेचं पुस्तक असतं, ते घेऊन जायला लागतं. याच्यातल्या आरत्या असतात, स्तोत्र असतात आणि मंत्र असतात, ते बोलायचे असतात. कालभैरवाष्टक, ऐक्य मंत्र, ते सगळे बोलायचे. त्यामुळे पुस्तक प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक वेळी जेव्हा केंद्रात जातो ना तेव्हा हे पुस्तक घेऊन जायचं असतं बरोबर. आणि आता मी ही माळ आणि गोमूत्र नव्हतं, गोमूत्र संपलं होतं तर ते गोमूत्र घेऊन आली. आणि माझी माळ आहे ती सिंपलवाली तुळशी माळ असते ना, मी साध्या दुकानातून घेतलेली. माझ्याकडे केंद्रातून जे असते मी ते माळ ती नव्हती, तर मी इथे ही माळ घेतली आणि गोमूत्र घेऊन आली.
तर आता मी सगळं बॅग वगैरे रिकामी करून ठेवते, जेवणाचा डब्बा काढते, तो नैवेद्य पहिला व्यवस्थित एका जागेवरती ठेवते आणि सगळं इतर साफसफाई थोडीशी करून घेते. इथे माझा आवडता चहा, मी जो फेवरेट माझा, मी कुठून पण आले तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे पहिला चहा लागतो, तो चहा पहिला मी मस्तपैकी बनवून पिणार आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा आजचा व्हिडिओ कसा होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.